कुठं सोडू?
इथेच थांब, इथेच थांब.
सोड पण घरी, आता आलोय तर.
ए, वेळ लागले का त्याला घरी घरी सोडवायला?
मग त्याला काय होतं, आलोय सोडतो घरी.
नको, इथून मी जाते.
जा.
उद्या भेटू.
नक्की?
हा.
जाऊशी तर काय वाटा ना, पण ये उद्या लवकर ये, फोन कर आले हा.
हा.
ओय, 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 थांब. इकडे कोण आहे?
कोण आहे म्हणजे?
ते तो इकडे चालला होता, मग मी त्याच्या गाडीवर आले.
असं कोणी चाललं की गाडी बसते का तू?
नाही, ते कॉलेजला आहे ना माझ्या म्हणून.
कॉलेजचं म्हणून सगळ्यांच्या गाडी येणार का काय तू?
तस भाऊ आहे माझा मोठा, दादा आहे.
कोण आहे हो?
कोण आहे यो? तुला कळतं का कसं बोलायचं कोणाशी काय?
मला काय माहित तुम्ही त्याचे भाऊ आहेत म्हणून.
नसला तरी.
दादा तसं नाही तो.
काय मग ओळखती का तू याला?
मित्र आहेत आम्ही कॉलेजमध्ये सोबत.
मित्र आहे तर घरी यायचं ना मग.
ते म्हणले घरी नको, इथंच सोड.
का?
मला वाटलं तू खवळशील म्हणून म्हटलं.
नाही नाही, खवाळणार तर मी असा बी नाही. ते उद्योग कशाला करते रे तू? हा, गाड्यान वड्या बसला पैसे देतो ना तुला मी एसटीला जायचं ना एसटीने आपलं गप.
दादा पण एसटी आज लय उशीर होती, एक तास ना.
वाट बघायची. सरकारने एसटी स्टँड बांधलंय मोठं, बसायचं तिथं.
एवढं काय झालं सोडलं म्हणून?
तू गप येणार पुढे. तुला काय रे मधी मधी बोलायचं? तुझ्याशी बोलतोय का मी? तिला बोलतोय ना. आणि तू तू घरची कामं बघ ना, आमच्या घरची नको करू कामं. हा, आपलं घरचं बघायचं, कशाला ह्याला त्याला सोडवाय गाडी येतो तू? ही काम आहे का? का ह्याच्यासाठी गाडी घेऊन दिलं तुम्हाला? होय. अरे तुम्हाला बी दिली ना चांगली 50% सवलत आहे ना, त्याचा वापर करा की जरा. ह्याच्यावर काय हिंडाचा का घालवायची आमची आहे ना तेवढी? हा.
पण दादा एवढं काय बोलतोय तुम्ही? फक्त त्याच्या गाडीवाले तो म्हणला होता इकडे जाणार आहे म्हणून मी बसले.
अरे पण फक्त गाडीवाली म्हणजे ही पद्धत असती का? तोंड बांधून गाडी बसायचं, इथं रस्त्यात मधीच उतरायचं आणि घरी चालत यायचं. हा, चांगलं आहे काही? लोकांनी बघितलं काय म्हणते लोक, कळतं का तुला? हे कोण कुठं आलं?
ओळखीच आहे तिच्या.
अरे तू ओळखीच आहे तिच्या म्हणजे काय बॅरिस्टर झाला काय तू? ओळखीच आहे तिच्या. असलं उद्योग परत करायचं नाही, नाही कॉलेज बिलेज बंद तुझं, कळलं का?
पण मी काही केलंच नाही दादा, तू किती बोलतोय उगाचच.
काय केलं नाही म्हणजे? अरे तुला एसटी ला सगळी सोय करून दिली ना मी.
हा मग एकच दिवस आले ना मी गाडीवर, मी काय रोज येते का?
काय यायचं कारण आहे? कळलं का? ऐ चल निघ घरी. आणि परत असले नखरे नाही करायचे. आता काय बघते तू अंडाकडे टाटा करते काय त्याला? हा, आणि तू ए आपरे पेंटीवाले, काय तुला समाजसेवा करायची ना तिकडे एसटी स्टँडवर उभा राहा आणि म्हाताऱ्या कोताऱ्या नेऊन सोड घरी, कळलं का?
अरे खैर भांड कोणाच्या गाड्या घेऊन आज चाली नाही. माणूस म्हणावता अक्कल नाही आणि गाडा म्हणावं शेपूट नाही. गावात.